हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कित्येक वेळा आपले मित्र म्हणून आपण समजतो, पण ते आपल्याला मित्र मानत नाहीये. ते आपले एगेन्स्ट काहीतरी करत असतात किंवा इवन कधी कधी नात्यातली लोक पण अशी असतात बरं का. तुम्ही त्यांना जवळचे आपले मानता, पण त्या लोकांच्या कृती किंवा कुतंत्र म्हणून अशी असतात की तुम्हाला कसं खाली खेचायचं, तुमच्याबद्दल कसं नको तर पसरवायचं, म्हणजे तुमच्या विरोधातच त्यांच्या कारवाया असतात. पण समोरनं दाखवताना ते अगदी तुमचे कोणतरी जवळचे असल्यासारखं छान दाखवतात. मग आपण हे ओळखायचं कसं? आपले खरा मित्र कोण आहे, आपला खरा आपलं चांगलं विचार करणारा कोण आहे, हे आपण ओळखायला मी तुम्हाला एक 7-8 टिप्स देते. पहिला म्हणजे आपले बरोबर हसणं आणि आपल्यावर हसणं ह्याला फरक आहे का नाही? आपण काही एखादा जोक केला किंवा कुठे काही घडलं, सगळे आपण मिळून हसतो, तर आपले बरोबर हसणं. पण आपल्यावर हसणं म्हणजे आपला काही वीकनेस असेल, गरिबी असेल, काही ड्रेसिंग हे असेल किंवा कुठलंही असेल, तर आपला वीकनेस पकडून त्याच्यावर हसणं, डर्टी जोक्स करणं हे काही चांगलं आहे का? नाही. समोरचा माणूस असं करत असला तर जाणून घ्या, तो तुमचा खरा मित्र नाहीये. हे बघा, परत समजून घ्या, आपल्या बरोबर हसणं आणि आपल्यावर हसणं ह्याला फरक आहे. आपले कुठलेही वीकनेसेस, काही कोणी बोलताना तोत्र बोलत असेल, काही आपले वीकनेसेस असतील, आपले वीकनेसेसवर ड्रेसिंग सेन्स असेल, गरिबी असेल, ह्याच्यावर हसत असला तर तो आपला मित्र नाहीये, समजून घ्या.
आणि दुसरी गोष्ट, आपल्यावर नको ते कॉमेंट्स करणं, आपल्यावर जलस होणं. इन अदर वर्ड्स, मराठीत त्याला म्हणतात बघा, शालीतून चपलेना मारायचं म्हणून. खरं काय असतात, शालीच्या आत चप्पल असतात. शालीनं मारतो का नाही, चपलेनं मारतो. म्हणजे नको ते कॉमेंट्स करणं, तुमच्यावर जळतात हो, आवडत नाही तुमचं चांगलं होणं त्यांना. हे पण तुम्हाला कळेल. तुम्हाला तिराईक कोण तर म्हणतोच, हा तुमच्याबद्दल असं बोलत होता, हे कुठून तरी कळतेच आपल्याला. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जाणून घ्या, त्यांचे घरात काही पार्टी असते, किंवा कुठे ट्रिपला जातात सगळे, बाकीच्यांना बोलावतात पण तुम्हाला बोलावलेलं नसते. नंतर तुम्ही ते फोटो बघता आणि काहीतरी बघता, तेव्हा काय म्हणतात, अरे विसरून गेला ना तुला बोलवायला, बोलावणारच होतो, राहून गेला बघ, विसरला बघ, असं म्हणतात. खरं विसरलेले असतात का ते? नाही. बाकी एवढ्या लोकांना बोलावलं ते, मग तुम्हाला बोलावलं नाही म्हणजे जाणीवपूर्वक तुम्हाला बोलावलेलं नाही. अशा वेळी समजून घ्या, त्यांना तुमची कंपनी नको आहे, म्हणून ते घरात कार्यक्रम केला असेल, कुठे ट्रिपला गेले असतील, तुम्हाला बोलावलेलं नसते, बाकी लोकांना बोलावलेलं असते. त्यामुळे विचारायला पण जाऊ नका ह्याच्या पुढे का बोलावलं नाही म्हणून. ते उत्तर देतील, ओ बिझी होतो मी अमुक. ते बिझी कोणासाठी असतात? फक्त तुमच्या पुरता बिझी असतात. बाकी स्टेटस बघा, रोज बदललेलं असते, व्हॉट्सअपला बघा किंवा कुठे ते हिंडत फिरत असतात बघा, बाकी सगळ्या गोष्टींना वेळ असतो. फक्त तुम्हाला बोलवायला ते बिझी होते किंवा विसरले, हे तुमचे साठी बिझी असणं म्हणजे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे का तुम्हाला द्यायला त्या माणसाकडे किंवा त्या व्यक्तीकडे वेळ नाही. किंवा कधी फोन केला तरी बघा, तुम्ही किती वेळा फोन केला तरी ते उचलतही नाही आणि त्यांच्याकडनं तुम्हाला फोन पण येत नाही. मग भेटल्या वेळा तुम्ही विचारला तर अरे का फोन केला नाही, एवढ्या वेळेला मी फोन केला होता, काय म्हणतात, अरे बिझी होतो रे, वेळ मिळाला नाही, करणार होतो मी फोन पण वेळ मिळाला नाही. असं हे बिझी असणं तुमचे पुरतं ते बिझी आहेत हे तुम्हाला कळलं की तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे हा माणूस आपला मित्र नाही आहे किंवा तो आपल्याला कुठेतरी लांब ठेवतो म्हणून. आणि कित्येक वेळेला ह्या लोकांना तुमचं फिजिकल कॉन्टॅक्ट आवडत नाही किंवा आय कॉन्टॅक्ट आवडत नाही. तुम्ही त्यांच्याकडे बघितलात तरी ते दुसरीकडे बघतील बघा. तुम्ही शेक हँड केलात, करायला गेलात की ते हात देणार नाहीयेत. त्यामुळे ते तुमचं फिजिकल कॉन्टॅक्ट म्हणा, आय कॉन्टॅक्ट म्हणा, एवॉइड करतात. हे तुम्हाला जाणवलं तरी समजून घ्या, ह्या माणसाला मी आवडत नाही, अदरवाईज he dislikes मी. हे ते मात्र ओपनली सांगत नाहीत. ओपनली विचारला तर नाही आहे, हो तुला कसं विसरेन, तुम्ही तरी आपलेच आहेत, असं बोलतील. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्हाला सपोर्टची गरज असते तेव्हा ते नसतात, आणि तेव्हा त्यांना गरज असते तेव्हा तुमच्याकडे येतील आणि तुम्ही अगदी आपलेपणानं त्यांना मदत कराल, सगळं फिजिकल असेल, फायनान्शियल असेल, इमोशनल असेल, सगळं मदत कराल. पण तुम्हाला जेव्हा गरज असते, खरोखर गरज असते, तेव्हा ते बिलकुल तुमचे जवळ नसणार, येतच नाही आहेत. म्हटलं की मी बिझी होतो, अमुक होतो, काहीही सांगतील. आणि तुमचे पाठीमागे ते गॉसिप करतात. हे तुम्हाला कळलं तरी समजून घ्या, ही माणसं काही आपली नाहीत. तुमचे पाठीमागे तुमच्याबद्दल काही नको तर सांगतील, वाटेल तर सांगतील. नंतर तर हळू कधीतरी उघडा पडेल, पण हा माणूस असं का म्हणतो आपल्याबद्दल, हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे ह्या माणसाला काही माझ्याशी फ्रेंडशिप ठेवायची नाही किंवा नातं ठेवायचं नाही हे समजून घ्यायला पाहिजे, किंवा आपण शहाणा व्हायला पाहिजे. आपण असल्या लोकांशी बिलकुल फ्रेंडशिप ठेवायची नाही, नातं ठेवायचं नाही. आणि पाठीमागनं म्हटलेलं तुम्हाला कुठून तरी तुमच्या कानावर येतेच हो, हां, कुठून तर कळते, तर त्यांना वाटत असेल कळत नाही म्हणून, पण हे कळते. त्यामुळे अशा वेळी का नाही आपण जाणून घ्यायचं. असं खूप वेळा घडते. आणि आपण कसं, आपण सरळ असतो माणसं, आपण आपलं म्हणून म्हणतो, आपण हवी ती आपल्याकडनं मदत करतो त्या लोकांना. आपण अगदी सरळ असतो, आपल्याला मनात सुद्धा येत नाहीये का बाबा मी एवढे वेळेला फोन केला त्यांना उचलला नाही. आपल्याला वाटते हो बघितला नसेल किंवा अमुक असेल म्हणून तो प्रयत्नपूर्वक करत असते. हे तुम्हाला नंतर तिराईकाकडनं कळते. त्यामुळे हे सगळे गुणलक्षणं तुमचे कुठल्याही नातेवाईकाकडे, मित्राकडे तुम्हाला दिसली ते जाणून घ्या. असली लोक नकोत आपल्याला. ह्यांच्याकडनं आपल्याला कधी काही उपयोग नाही, उलट त्रास होतो. उपयोग नाही ते नको, जाऊ देत, पण आपल्याला त्रास होतो, आपल्याला कमी लेखतात ते, आपले पाय खाली ओढायचं बघतात. इन अदर वर्ड्स, तुमचं चांगलं होणं त्यांना बघवत नाही. त्यामुळे ह्या लोकांना शक्यतो कायमचं लांब ठेवा. Have a good day.